नमो बुद्धाय. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलचे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माची स्थापना केली, परंतु बुद्धांचा, बुद्धांच्या पित्याचा, चंद्रगुप्त मौर्यांचा, सम्राट अशोकांचा आणि तथागत बुद्धांच्या अगोदर भारतामध्ये कोणता धर्म अस्तित्वात होता, ते कोणाला मानत होते हे तुम्हाला माहीत आहे का? तर ते सर्वजण 28 बुद्धांना मानत असत. हो, तथागत बुद्धांच्या अगोदरही भारतामध्ये Buddha होऊन गेलेले आहेत. हे Buddha समन परंपरेतून आलेले आहेत. 399 इसवी पूर्व फायान भारतामध्ये त्रिपिटकाच्या शोधामध्ये आला. त्यावेळी त्यांनी ककुचंद Buddha, काश्यप Buddha इत्यादी बुद्धांची माहिती दिलेली आहे. हे सगळे Buddha तथागत बुद्धांचे घराण्यातील लोक पूजा करत असत. तसेच सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य देखील पूर्व बौद्धांची उपासना करीत असत. फायान, ह्युनसांग यांच्या ग्रंथामध्ये तथागत Buddha, सम्राट अशोक, सम्राट चंद्रगुप्त मौर्य हे पूर्व बुद्धांना मानत असत याचे आपल्याला पुरावे सापडतात. पाली भाषा ही जुनी भाषा आहे. संस्कृत भाषे अगोदरच पाली भाषेचं अस्तित्व आलेलं आहे. विदेशी बौद्धांना धम्म समजण्यास सोपा जावा म्हणून येथील बौद्धांनी हायब्रिड संस्कृत भाषेची निर्मिती केली, याचे अनेक पुरावे आपल्याला सापडतात. देवनागरी लिपी तसेच आत्ताची क्लासिकल संस्कृत बुद्धाच्या काळात आणि बुद्धाच्या पूर्वी अस्तित्वात नव्हती. बौद्ध धम्माचीच कॉपी करून अनेकांनी आपले दुकान चालवलेले आहे, याची आपण नोंद घेतली पाहिजे. ह्युनसांग, फायान यांच्या ग्रंथाचा आपण अध्ययन केले पाहिजे, तरच आपल्याला आपला खरा इतिहास समजून येईल. तर असेच बौद्ध धम्माचे नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलचे व्हिडिओज बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम.